नमस्कार, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेले आहेत आत्ता साडेसात आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आले आहे आता चिंचली गावात, कारण चिंचली गावात माझी नणंद राहते आणि चिंचली येथील मायाक्का देवीची यात्रा सुरू झाली आहे हे तुम्हालाही माहिती असेल. आणि ही यात्रा खूप म्हणजे खूप मोठी भरते आणि आता पहिला दिवस आहे म्हटल्यावर आज खूप गर्दी असेल. आणि तर नंतर आता आम्ही देवाला पण जाणार आहोत. मी कालच सहा वाजता आले आहे ताईंकडे, कारण ताईंचा फोन आला होता आणि जत्रेला या म्हणून, सॉरी यात्रेला या म्हणून. मग मी स्कूटीवरून दोन मुलांना घेऊन पहिल्यांदाच ताईंकडे आले आहे. म्हणजे अगोदर आले होते, परंतु मिस्टरांसोबत येते दरवेळी, परंतु ह्यावेळी दोन मुलांना घेऊन स्कूटीवरून एकटीने प्रवास केला, त्यामुळे थोडीफार मी घाबरले होते, कारण एकटी एवढ्या लांब स्कूटी घेऊन मी कधी आले नव्हते, पहिल्यांदाच आले आहे. आणि दरवेळी मिस्टरच संग येतात, परंतु यावेळी दुकानात कोण नव्हते म्हणून ते त्यांनी मला दोन मुलांना घेऊन स्कूटीवरून जाऊन सांगितलं. मी पण धाडस केलं ह्यावेळी आणि बरोबर आले ताईंच्या घरापर्यंत.
बास खाण्यापुरतीच काढलं इकडं.
तर हे पहा, ताईंच्या इथलं थोडंफार तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
काढ की.
तर किती छान आहे, खेडेगावाचं आहे हे खे चिंचली गाव. आणि इथे ताईंच्या घराच्या समोर गुलाबचं झाड आहे, इतकी छान फुलं लागले आहेत. मी आ सकाळ सकाळी पहिल्यांदा आमचं गुलाब तोडायचंच काम चालू आहे, कारण खूप मोठी गुलाब असली की सात घालायला बरोबर वाटत नाहीत, पण ही गुलाब खूपच छान आहेत, छोटी छोटी आहेत आणि मला अशी गुलाबी कलरची गुलाब खूप आवडतात.
आणि एक की दोन नको नाही तर देवाला जाताना.
आणि हे पहा किती लागलेली आहेत. आता मी जाताना या झाडाची एक कांडी घेऊन जाणार आहे, मी पण आमच्या घरासमोर लावणार आहे या झाडाची कांडी. मागच्या वेळी ताईंनी एक दिली होती, परंतु ती काय लागूच झाली नाही. आता ह्यावेळी आणखीन एक दोन कांड्या नेणार आहे मी, ताईनं सांगितलं आहे, जाताना ताई देतो म्हटले आहेत. आता जाताना मी घेऊन जाणार आहे. पहा किती छान दिसतं केसात तेवढी छोटी छोटी गुलाब. तर आता आता मी पुरण वाटायला बसले आहे, कारण इकडे पहिल्यांदा देवीला पोळ्या पोळ्याचा नैवेद्य दिला जातो आणि पहिल्या दिवशी पोळ्याच केल्या जातात. आणि इकडे आता पोळ्या बनवतात. ताई पण सकाळी लवकर उठून ताईने डाळ वगैरे शिजवलेली आहे आणि आता इथे माझं पुरण करायचं काम चालू आहे. ताईंना मी म्हटलं मी पुरण करते, तुम्ही जनावरांचं दूध वगैरे काढायचं होतं त्यांचं ते काढून घ्या जावा, म्हणजे का आवरून पटपट पोळ्या वगैरे केल्यानंतर नैवेद्य घेऊन आम्हाला अजून देवाला पण जायचं होतं. तर मी आता इथे पुरण वाटून घेणार आहे, त्यानंतर मग पटपट पोळ्या करायच्या आणि मग देवाला जाणार आहोत. तर हे पहा ताईंच्या घराच्या पाठीमागे इकडे ताईंचं शेत आहे, हे इथे ऊस लावला होता, आता ऊस गेला आहे. किती छान वातावरण आहे हे पहा, संपूर्ण रान आहे आमच्या ताईंचं. तर इथे आता ताईंचं दूध काढायचं काम चालू आहे. हे पहा खेडेगावात कसं दूध वगैरे काढतात. तर ताई आता दूध काढत आहेत.
आणि दूध काढल्यानंतर मग आता तोपर्यंत माझा पुरण करून होतो आणि पुरण झाल्यानंतर मग दोघी मिळून आम्ही पोळ्या लाटणार आहोत. आता हे पहा, आम्ही इथे आता पोळ्या करायला बसलो आहोत. तर पोळ्या करून झाल्यानंतर मग आम्ही आता पहिल्यांदा जेवणार आणि जेवण झाल्यावर मग देवाला जाणार आहोत. आणि देवाला जाऊन आल्यानंतर परत मला मग कुडचीला जायचं आहे, कारण सकाळी उद्या आणि मुलांची शाळा पण आहे, त्यामुळे मला जायचं आहे. आज शनिवार रविवार लागला म्हणून मी आले आहे ताईंकडं. तर आज आता देवाला जाऊन आल्यानंतर परत मी चार वाजता कुडचीला जाणार आहे. तर आता इथे मी ताईंना थोड्याफार पोळ्या भाजू लागत आहे, कारण एकटीने करायचं म्हणल्यावर होत नाही आणि मला कुठे पण गेल्यावर बसू वाटत नाही, काहीतरी काम थोडंफार का होईना मी करू लागतेच. आणि आता म्हणून ताईंना म्हणलं मी मी पोळ्या लाट भाजून घेते, तुम्ही लाटून द्या. आणि तर आता इथे आमचं पोळे लाटण्याचं काम चालू आहे. तर तिकडे मुलांचा आता ताईंनी ताईंच्या शेतात हरभरा लावला होता, ते हरभरा ताईंनी घेऊन आल्या होत्या, ते खाण्याचं काम चालू आहे. तर हे पहा, आता इथे आम्ही आता चिंचलीच्या जत्रेत आलो आहोत आवरून आणि आता देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. इथे इतकी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. पुढे तुम्हाला थोडासा व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न करेन, व्हिडिओ काढायला मिळतो की नाही काय माहीत, कारण पहिल्या दिवशी इतकी गर्दी आहे, इथे पाय ठेवायला जागा नाही. हे पहा किती, अजून आम्ही देवीच्या देवळापाशी पोहोचलेलो नाही आहे तरीसुद्धा इतकी गर्दी आहे. हे पहा, देवळापाशी आलो आहोत आम्ही, इतकी गर्दी आहे. आता आम्हाला देवदर्शनही बाहेरूनच घ्यावं लागणार आहे, कारण आत जायला वाटच नाही आहे, एवढी गर्दी आहे पहिल्या दिवशी. इथे पाच पाकाळण्या असतात आणि पाच पाक पाचही पाकाळण्याला खूप म्हणजे खूप गर्दी असते इथे. आणि आता मी आम्ही तर पहिल्या दिवशीच आलो आहोत, त्यानं भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे, त्यामुळे मुलांना वगैरे व्यवस्थित हात धरून जायचं म्हणल्यावर खूपच टेन्शन येत आहे, त्यामुळे शिस्तात जात आहोत आम्ही. आणि आता इथे आम्ही जत पूर्ण जत्रा वगैरे फिरली आम्ही आणि खूपच मोठी जत्रा ब यात्रा भरलेली आहे. आणि इथे आता ताई कुंकू आणि हळद वगैरे घेत आहेत. हे पहा किती मोठी जत्रा भरलेली आहे. आणि इथे पहा लोकांची गर्दीच गर्दी आहे. जर तर जत्रा वगैरे खूपच मोठी भरलेली आहे आणि देवीचं दर्शन पण खूप छान प्रकारे मिळालं. आज जायला मिळालं नाही गर्दीमुळं, पण बाहेरूनच नारळ वगैरे आम्ही वाढवला, पण खूप छान यात्रा भरलेली आहे. आता मी ताईंच्या घरी जाऊन परत कुडचीला जाण्यासाठी निघले आहे. आता मी तिथे व्हिडिओ काढला नाही घरी गेलेला, कारण खूपच उशीर झालेला आहे. सा साडेचार वाजलेले आहेत, जायला खूप अंधार पडतो मुलं घेऊन, म्हणून निघले आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.